बऱ्याचदा मानवाच्या मनात वेगळंच असतं आणि जिभेवर येताना ते वेगळंच असतं. खोटं बोलणारा मानव हा एकमेव प्राणी. माहामाया निळावंती पुढील भाग. वज्रयंत्र विधी. त्या जमिनीवर जेव्हा जंगल तयार झालं, जीवनसृष्टी नांदू लागली. जंगल जिवंत झालं तेव्हापासून हजारो भाषा बोलल्या गेल्या होत्या. जिवंत जंगलाने अशा लाखो भाषा ऐकल्या आहेत, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या, झाडांच्या. मानव प्राणी जेव्हा उत्तरेकडून दक्षिणेला या घनदाट जंगलात स्थलांतर करत आला तेव्हापासून जंगलाने मानवाच्या तोंडून फक्त 40 ते 50 भाषा ऐकल्या. मानवाच्या आगमनाला सह्याद्रीच्या जंगलात 12,000 वर्ष उलटून गेली. हा काळ पाहता मानवाच्या तोंडवाटे बाहेर पडणारी भाषा जंगलासाठी फार कंटाळवाणी होती. त्यामुळे जंगलाला आता मानवाच्या तोंडून बाहेर पडणाऱ्या भाषेत स्वारस्य उरलं नव्हतं. मानवाच्या तोंडातल्या बडबडीकडे जंगल दुर्लक्ष करायचं. मानवासारख्या आडत्ताखोर, स्वतःला सगळ्यात शहाणा समजणाऱ्या मूर्ख प्राण्यांशी संवाद साधणं म्हणजेच जंगलाला मूर्खपणा वाटायचा. त्यामुळे जंगल बऱ्याचदा उच्चारल्या गेलेल्या मानवी शब्दांना गंभीरपणे न घेता निर्जीव असल्याचं सोंग घेऊन राहायचा. कारण बऱ्याचदा मानवाच्या मनात वेगळंच असतं आणि जिभेवर येताना ते वेगळंच असतं. खोटं बोलणारा मानव हा एकमेव प्राणी. मानवाच्या तोंडून बाहेर येणारा खोटेपणा ऐकायची काय गरज, हा विचार करून जंगल निर्जीव असल्याचं सोंग घ्यायचा. पण विक्रम विभुते सातगिरी, तामगिरी, राजगिरी या सह्याद्रातल्या त्रिकूट पर्वतांवर आला आणि जंगल खडबडून उठलं, जागृत झालं. घैसास गुरुजींच्या तोंडून बाहेर पडणारी भाषा विक्रम विभूतेच्या कानावर पडत होती तेव्हा जंगलही ते ध्यान देऊन ऐकू लागलं. माणसाच्या बाहेर जेवढं मोठं जग असतं, माणसाच्या आतही तेवढंच मोठं जग असतं. बाहेरचं जग जेवढं खरं, आतलं जगही तेवढंच खरं. आता तुम्ही या गोल गुहेच्या आत उभं राहायचं. वज्रयंत्र म्हणतात याला. प्राचीन दगडात शीस ओतून बनवलंय हे वज्रयंत्र. हे एक यान आहे, जे यान बाहेरच्या जगाला आपल्या आतल्या जगाशी जोडतं. तुम्ही वज्रयंत्रात जा, आत जाऊन स्तब्ध उभे राहा, एकाग्र चित्त ठेवा. आत अंधार असेल, पण हळूहळू प्रकाश येईल. तुम्हाला तुमच्या आतलं जग दिसू लागेल. ह्या प्रोसेसला म्हणतात मायाजाळ. मायाजाळात तुम्ही जागृत असाल, पण स्वप्न सुरू असल्यासारखं सर्व भासेल. मायाजाळ म्हणजे तुमच्या आतलं जग जागृत स्वप्नात बघणं. मायाजाळात तुमचा मुलगा असेल, जिवंत असेल तो. तुम्ही तुमच्या मुलाला मायाजाळातून बाहेर ओढून काढायचंय, जिवंत जगात आणायचंय. चला, आता आत जा. आणि हो, अंगावर काही टोकदार मेटल्स असतील, जसा की तुमचा बेल्ट, काही दागिने, लोखंडी वस्तू, टोकदार वस्तू असतील तर काढून ठेवा. घैसासच्या तोंडून बाहेर पडणारे शब्द म्हणजे मूर्खपणाचा कळस वाटत होता विक्रमला. आतलं जग, बाहेरचं जग. घैसास जसं जसा बोलत होता तस तशा रागाने विक्रमाच्या मुठ्या घट्ट आवळू लागल्या. मी या भोंदूगिरीसाठी माझ्या मुलाच्या डेड बॉडीला प्रवास करत एवढा दूर आणलंय? विक्रमकडून हे वाक्य तोंडातून बाहेर उमटलंच नाही. उकळी फुटल्याप्रमाणे रक्त तापत चाललं होतं. स्वतःवर ताबा ठेवण्याचा तो आटोकाट प्रयत्न करू लागला. घैसास गुरुजींनी विक्रमला झोपडीच्या खाली असलेल्या जुनाट तळघरात आणलं होतं. तळघरापासून 2 मजले जमिनीखाली असलेली प्राचीन दगडी खोली. सातवाहनकालीन सर्वात वरच्या मजल्यावर असलेल्या झोपडीत मांडलेल्या रांजमांजराचा सापळा, कुंकू, काळे धागे अशा गोष्टीमुळे विक्रमला घैसास गुरुजी इथंच काहीतरी कर्मकांड करणार आहे असं वाटलं होतं. पण घैसासने कर्मकांड पूर्ण करून आनंदाच्या मृतदेहाची शांती केली आणि नंतर विक्रमला तळघरात असलेल्या सातवाहनकालीन गुहेत घेऊन आला होता. एकट्यालाच. आनंदाचा मृतदेह सोबत आणला नव्हता. आनंदाचा मृतदेह वर सोडून एकट्या विक्रमालाच घैसास यंत्रात शिरायला सांगत होता. तुझ्या मनातून तुझा मुलगा बाहेर अवतरेल, इतकं अशक्य लॉजिक सांगत होता. विक्रमला स्वतःसोबत विनोद घडल्यासारखं वाटू लागलं. विक्रमसमोर होतं एक विचित्र दगडी मशीन. नव्हे, घैसासच्या मते आपल्या आतल्या जगापर्यंत प्रवास करत नेणारा एक प्राचीन यान, वज्रयंत्र. 7 फूट उंच असलेल्या अंडाकृत दगडाच्या आत एक माणूस उभा राहू शकेल एवढी जागा असण्याची शक्यता होती. अंडाकृती दगडावर कोरलेली चित्र अस्पष्ट झाली होती. एकमेकांना वेटोळे घालून पडलेले शेकडो साप कोरले होते त्यावर. डोळे बारीक करून पाहिल्यास सापाऐवजी हजारो गांडुळांचे भेंडोळे असावेत असंही वाटत होतं. कोरीव कामावरून ते दगड प्राचीन वाटत होते. पण ह्यात खरंच मशीन असतील का? आणि असतील तरी यात मायाजाळ दिसेल का? सर्वच हास्यास्पद होतं. पण ज्यांनी आपलं तन मन धन पणाला लावून स्वतःवर हा विनोद ओढावून घेतला त्याला हसू कसं येईल? रागाने विक्रमाचं डोकं दुखू लागलं. त्याने स्वतःला जमेल तेवढं शांत ठेवत सौम्य आवाजात विचारलं, यात मला तुमचा मायाजाळ दिसेल असं एक वेळ मान्य करतो, पण ना ना, माझं नाही तुमचं मायाजाळ. प्रत्येकाचं आतलं जग हे स्वतंत्र ब्रह्मांड असतंच. त्याच्या स्वतःच्या एनर्जीज असतात. मायाजाळात फिजिकल जगाचे नियम लागू होत नाहीत.
घैसास गुरुजी बोलला. बरं, एक वेळ मान्य करू, हे मायाजाळ खरं असतं. माझ्या आतही एक जग आहे. बाहेरचं जग जेवढं मोठं, आतलं जग तेवढंच मोठं. आणि आतलं जग मला तुमच्या या यंत्रात बसल्यावर दिसेलही. चला मान्य करतो, पण. विक्रमचा आवाज अचानक मोठा झाला. पण ते इमॅजिनरी जग आहे घैसास. इमॅजिनरी जगातून माझा मुलगा बाहेर कसं आणू? शेवटचं वाक्य बोलताना विक्रम जवळजवळ ओरडलाच. पुन्हा राग दाबत शांतपणे लहान मुलाला समजवल्यासारखं म्हणाला, अहो घैसास, हे आपल्या आसपासचं फिजिकल जग आहे, सजीव निर्जीव वस्तूंचं. पण आपल्या डोक्यातलं जग हे खरं जग असतं का? नाही ना. डोक्यात सर्वच खोटं असतं. बाहेरचं जग आयटम्स आणि मॉलिक्युल्सचं आहे की नाही? आपल्या आतल्या जगात आहेत का आयटम्स? नाहीत ना. मग तिथून खऱ्या जगात कसं आणू मी माझ्या मुलाला? घैसास गुरुजींनी विक्रमचा धोकादायक द्वेष ओळखला. विक्रमचा अवतार बदलला होता. एवढ्या थंडीतही त्याच्या रुंद कपाळावरून घाम निथळत होता. सावळी त्वचा लालबुंद झाली होती. मुठी वळवून ठेवल्याने मनगटावर धमन्यांच्या रेषा चमकत होत्या. सरळ नाक, उंच गाल, 6 फुटांना स्पर्श करणारी उंची, धारदार तपकिरी डोळे, धनुष्यासमान वक्रकार भुवया, एखाद्या आदिवासी व्याधाची सर्व शारीरिक वैशिष्ट्ये विक्रममध्ये होती. शहरातून आलेली माणसं एवढी रानटी कधीच नसतात, हा घैसास गुरुजींचा अनुभव. पण चिडलेल्या विक्रमची भरलेली छाती भात्यासमान आत बाहेर होऊ लागली. तो श्वासोच्छवास त्याच्या रेनकोटच्या आकारातून घैसास गुरुजींनी टिपला. विक्रम पुढे 6.25 फुटाचा घैसासने माघार घेत उत्तर दिलं, बरोबर आहे तुमचं विभूते, फक्त एकच गोष्ट चुकली. बाहेरचं जग फिजिकल डायमेन्शनमध्ये आहे, म्हणजे मॅटर आहे आपल्या आसपास. हो, पण आपल्या आतल्या जगात मॅटरच नाही. मायाजाळ हे मॅटरलेस असतं, ते फिजिकल डायमेन्शनमध्ये नसतं. म्हणून तर मायेचं जाळ म्हणतात याला. बाकी ब्रह्मांड आपल्या आतही आहे आणि बाहेरही आहे. हाच तर मशीनचा प्रिन्सिपल आहे. याच लॉजिकवर तर ही मशीन काम करते. ओ घैसास बाबा, पण मायाजाळात असलेला माझा मुलगा हा रियालिटीमध्ये कसा येईल? अतिशयोक्ती नाही आहे काही. विक्रमचा वाढता क्रोध स्पष्टीकरणाशिवाय थंड होणार नव्हता. या प्राचीन वज्रयंत्रात मायाजाळ कसं दिसणार याचं लॉजिक घैसास सांगू लागला. त्यासाठी त्याने पोथीचा आधार घेतला.
निळावंतीच्या पोथीत असलेल्या जुनाट आकृतीत या वज्रयंत्राचं सिद्धी विज्ञान सांगितलं आहे. आकृतीत रेखाटलेली कोऑर्डिनेट सिस्टम आणि टाइम स्पेसची मेंदूत केलेली विभागणी समजावून सांगितली होती. भिंग लावून निळावंतीमधली ती आकृती बघण्यात विक्रमने अर्धा तास घालवला. आता समोर दिसत होतं निळावंतीच्या पोथीतलंच एक प्राचीन दगडी वज्रयंत्र. अंड्याला आडवं केल्यावर जो आकार निर्माण होईल त्या आकाराचं प्राचीन यंत्र. त्याच्यावर शिस्याने बनवलेला एक लहानसा गोलाकार दरवाजा. त्याने त्या यंत्राला दगडाला हात लावून पाहिलं. ते शिस्यापासून बनवलं असेल असं बिलकुल वाटत नव्हतं. मजबूत पोलादी होतं ते. विक्रमला स्वतःवरच हसायला आलं. 35 वर्षाचा शिक्षित विक्रम एका जंगलात उघड्या नागड्या राहणाऱ्या अनोळखी माणसावर विश्वास ठेवणार? एक अनोळखी माणूस एका दगडाला मशीन सांगत होता. स्वतःच्या मनात शिरून मुलाला बाहेरच्या जगात आणायला सांगत होता आणि विक्रम लहान मुलासारखा ते ऐकून घेत होता. हतबल, असहाय्य, लाचार आणि गरजू. विक्रम त्या शिष्याच्या थंड दगडाला हात लावत स्वतःचा क्रोधही थंड करू पाहत होता. जगातल्या प्रत्येक संस्कृतीत ह्या अर्थाची म्हण असतेच असते, गरजवंताला अक्कल नसते. विक्रम अक्कल नसलेला गरजवंत होता आज. मुलाला जिवंत करण्याच्या नादात विज्ञानावर विश्वास असलेला माणूस मायाजाळात आणि पॅरलल युनिव्हर्ससारख्या फिल्मी कादंबरीत शोधणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला तयार झाला होता. विक्रमला त्याच्या मिलमध्ये काम करणाऱ्या अशिक्षित लिंगप्पाचे शब्द आठवले. विभूते साहेब, या निळावंतीपायी हजारो कुटुंब देशोधडीला लागली बरं का. निळावंतीचं आमिष दाखवून ते बाबाबुवा नड असलेल्या लोकांना वेड लावतात. शेवटी माणूस गरजू पडतो हो. तो प्रत्येक गोष्टींवर विश्वास ठेवतो. हे लोक त्याचाच फायदा उचलतात, त्यांच्या भावनांशी खेळतात. गरजू माणसांची निकड असते. सर्व तन मन देऊनही ती इच्छा पूर्ण नाही झाली तर काय होणार अजून? माणसाला वेडच लागतं बघा. असा माणूस वेड लागून घरी आला की बाकीचे लोक त्याला म्हणतात, बघा निळावंतीपायी वेडा झालाय हा. एक अशिक्षित माणूस लॉजिकल बोलला, पण विक्रम विभूते मात्र इलॉजिकल फॅन्टसीत उत्तर शोधत होता. आपल्या मुलाच्या मृतदेहाला घेऊन पार इथे सह्याद्रीच्या डोंगरात आला असंच समजलं जाणार का? विक्रमने आपल्या चेहऱ्यावर हात फिरवून आलेला घाम पुसला. चेहऱ्याला स्पर्श होताच हाताला खारट वास आला. हातावर असलेल्या मिठानं विक्रमचा चेहरा खरवटला गेला. त्या लहानशा गोष्टीमुळे अचानक त्याची पंचज्ञानेंद्रिय ज्ञानावर आली. विक्रमला कळलं, आपल्याला अजूनही वेड लागलं नाहीये. त्या वज्रयंत्राच्या आत डोकावून विक्रमला गुहेतच तीन साधे कप्पे दिसले.
मधल्या मोठ्या कप्प्यात एक मनुष्य उभा राहू शकेल इतपत जागा दिसत होती. तो सोडून समोर एक कप्पा, मागे एक कप्पा. समोरच्या लहान कप्प्यात एक लहानशी फुटलेली मूर्ती ठेवली होती. ती मूर्ती कसल्याशा प्राण्याची होती. 3 फूट उंच असलेली ती मूर्ती म्हणजे एक तोडून काढलेलं कोल्ह्याचं मुंडकं होतं. 3 फूट उंच असलेलं कोल्ह्याचं मुंडकं पाहून विक्रमने कोल्ह्याचा पूर्ण पुतळा केवढा असेल याची कल्पना केली. ही मूर्ती कशाची आहे? घैसासला विक्रमच्या प्रश्नांवर उत्तर द्यायचा कंटाळा नव्हता. मूर्ती विशेष नाहीये, मूर्ती कशापासून बनली आहे हे विशेष आहे. कशापासून बनली आहे? विक्रमने विचारले. साध्या दगडापासून. इथल्या जंगलातलं साधंच दगड. एका गुहेतून तोडून आणली ही मूर्ती. विक्रमला घैसासचं उत्तर ऐकून प्रचंड चीड आली. मूर्खात निघाल्यासारखं वाटू लागलं. आता या क्षणी वर जाऊन आनंदाचा मृतदेह ताब्यात घ्यावा, बाहेर वाट पाहत बसलेल्या नलूला सोबत घ्यावं आणि जंगलातच आनंदाला अग्नी द्यावी असं वाटून त्याचं सर्वांग जड झालं. शरीराची हालचाल मंद झाली. पुढे ही मूर्ती ठेवली आहे आणि मागे ती मूर्ती. ती मागची मूर्ती कुठून आणली आहे ते विचारू नका फक्त. घैसासने सांगितल्यावर विक्रमने आपले बुबुळ फिरवले. वज्रयंत्राच्या तिसऱ्या कप्प्यात असलेली हिरव्या रंगाच्या दगडात बनलेली मूर्ती पाहून विक्रम थरारून गेला. अगदीच पहिल्या कप्प्यात ठेवलेल्या मूर्तीसारखीच मूर्ती होती ही, पण तेवढ्याच आकाराचं कोल्ह्याचं डोकं. पण विक्रमने आपल्या आयुष्यात याआधी अशा हिरवट रंगाचा दगड पाहिला नव्हता. हे दुसऱ्या कोल्ह्याचं डोकं पण त्याच मंदिरातून आणलं असणार, विक्रम स्वतःला शांत ठेवत म्हणाला. हो पण आणि नाही पण. म्हणजे ही मूर्ती आपल्या जगातली नाही असंच समजा. मग कुठली आहे? मायाजाळातील? विक्रमने विचारले. घैसास विक्रमाच्या प्रश्नांवर उत्तर न देता हलकासा हसला तेव्हा घैसासचे पिवळे दात चमकले. विक्रमने दुसऱ्या कोल्ह्याच्या तोंडाला हात लावून पाहिले. तो हिरवा दगड अतिशय थंड होता, एखाद्या प्रेतासारखा. कोणीही कलाकार एखादी मूर्ती बनवताना ती जिवंत प्राण्याची, मनुष्याचीच बनवतो. कोणीही कलाकार मृत प्राण्याची प्रतिकृती बनवणार नाही. पण हा कोल्हा डोळे उघडे असूनही मृत वाटत होता. विक्रमला त्या मूर्तीला स्पर्श करून तिच्याशी आपला खूप जुना संबंध आहे असं वाटलं. विक्रमच्या मनातले सर्व विचार शांत झाले. सोप्या विज्ञान भाषेत तुमच्या पुढे असेल पॉझिटिव्ह चार्ज, आपल्या जगातलं. मागे असेल निगेटिव्ह चार्ज. मायेच्या जगातलं. इलेक्ट्रिक चार्ज नाही आहे हा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहे. हा नक्की कसला चार्ज आहे हे मला अजूनही नीट माहीत नाही, टू बी शुअर. पण ह्या दोन्ही मूर्तीमध्ये पोटेन्शियल डिफरन्स खूप मोठा आहे. या दोन्ही मूर्ती रॅडिकल स्टेटमध्ये न्यायला त्या त्या जगातलं पाणी लागतं. पुढच्या मूर्तीला आपल्या जगातलं साधं पाणी, मागच्या मूर्तीला तिच्या जगातलं पाणी, मायाजाळातलं पाणी. मायाजाळातलं पाणी? विक्रमने विचारले. घैसासने त्याच गुहेच्या एका कोपऱ्यात ठेवलेला प्लास्टिकचा मग दाखवला. काळपट जर्मनचा. काळपट जर्मनच्या मगात साधं पाणी होतं. काहीही वेगळं नाही. पाण्यासारखं पाणी. मगातलं पाणी घैसास गुरुजींनी यंत्राच्या मागच्या कप्प्यात ओतलं आणि आपल्या हातातील फाईल नीट बंद करून काखेत दाबली. हे बघा, स्पेस फोल्ड करायला आईन्स्टाईनच्या नियमानुसार प्रकाशाच्या वेगाने वस्तूने प्रवास करायला पाहिजे, लाईट स्पीडमध्ये. आता माणूस लाईट स्पीडने प्रवास तर करू शकत नाही. 3 लाख किलोमीटर एकाच सेकंदात कसं जाणार, बरोबर? त्याचं उत्तर निळावंतीमधल्या त्या एका पानावर आहे. वज्रयंत्राच्या असेंब्लीमध्ये. लाईट स्पीडने प्रवास अणुरेणू देखील नाही करू शकत, माणूस कसा करणार? त्याचसाठी आहे ही ट्रिक. बघा, दोन अपोजिट चार्जेसमधल्या वस्तू स्पेस फोल्ड तयार होऊन लाईट स्पीडची लिमिट पार करू शकतात. इथं ह्या दोन मूर्ती आहेत. त्या दोन्ही इथं मॅटर आणि अँटी मॅटर म्हणून काम करतात. दोन्हीच्या मध्ये असलेला तुमचा मेंदू फिजिकल डायमेन्शनच्या पलीकडे जप करेल. एनर्जीजमध्ये जगाला पाहिल, ज्याला निळावंतीच्या ह्या पोथीत मायाजाळ म्हटलं जातं. घैसास गुरुजी ते समजावून सांगत होते ते विक्रमने डोळे बंद करून ऐकले, सहन केले. तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, तुम्ही एकदा मायाजाळात गेला की तुमच्या जिवंत मुलाला आवाज द्यायचा, त्याला विनंती करायची परत यायची. विक्रमने डोळे उघडून कपाळाला आठ्या पाडल्या. आणि तो परत येईल? अहो, डोकं फिरलंय का तुमचं? शांत व्हा विभुते. मी पण प्रयत्नच करतोय. अजून तुमच्या हातात काही दुसरं ऑप्शन आहे का? नाही आहे. पण ह्यावर माझा विश्वास बसत नाही. कळलंय ते मला, पण हाच लास्ट ऑप्शन आहे. नाहीतर असंही तुम्ही त्याला इथून नेणारच आहात. इथून नेणार आणि अग्नी देणार आहात ना? तुम्ही तुमच्या मुलाच्या मृत्यूला मान्य करणार?
बघा, ही एकच संधी आहे. बघा तुम्हाला ट्राय करायची की सोडायची. विक्रम विभूतेला अंगावरून बर्फ सरकल्यासारखं झालं. तुम्ही तुमच्या मुलाच्या मृत्यूला मान्य करणार हे वाक्य कानाच्या पडद्यावर आदळलं आणि विक्रमला आपल्या मुलाचा मृत चेहरा आठवला. तो क्षण आठवला जेव्हा त्यानं आपल्या मुलाला फरशीवर निर्जीव पडलेलं पाहिलं होतं. तो क्षण अगदी समोर दिसला, नुकताच घडून गेल्यासारखा. त्या दिवशी घरी आल्यावर आनंदाच्या निर्जीव शरीराला अंगणात पडलेलं पाहिलं तेव्हा विक्रमला विशेष धक्का बसला नव्हता. त्यांनी याआधीही बऱ्याचदा मेलेले शरीर पाहिले होते. त्यांनी आपल्या बायकोला मेलेल्या अवस्थेत पाहिलं होतं. लहानपणीच आई वडील मेलेले असल्याने ते कसे मेले असतील याच्या कल्पना करत त्याने बराच वेळ घालवला होता. त्यांच्या फोटोवरून त्यांची मृत शरीर कशी दिसली असतील हा विचार करायचा. कॉलेजमध्ये असताना प्रेम जडलं होतं. ती मुलगी देखील अपघातात मृत्युमुखी पडली होती. रस्त्यावर तिच्या अंगावरून गाडी कशी गेली असेल हाही तो अधूनमधून विचार करून पाहायचा. एवढंच काय, अजूनही जिवंत असलेली आजी जेव्हा मरेल तेव्हा ती तिरडीवर मिटलेले डोळे आणि तोंडात कोंबलेलं पान कसं असेल ह्याचीही तो कल्पना करून पाहायचा. एकंदरीत मृत्यू त्याच्यासाठी ओळखीचीच गोष्ट होती. हॉलमध्ये फरशीवर मुलाला डोळे फिरवून पडलेलं पाहिलं तेव्हा तो धावपळत त्याचं शरीर उचलायला आला नाही. त्याच्या नेहमीच्या शांत चालीने आनंदाच्या मृतदेहापर्यंत आला. आतापर्यंत कित्येक लोकांचे मेलेले चेहरे त्याने डोळ्यात घोळवले होते, पण एकट्या आनंदाला मात्र मेलेल्या अवस्थेत अजून एकदाही कल्पून पाहिले नव्हते. त्यामागचं कारण असा विचार डोक्यात आला नव्हता. आता आनंद काहीतरी होऊन बेशुद्ध होऊन पडलाच आहे तर विक्रमने आपल्या मुलाला तो मेल्यावर कसा दिसेल हा विचार करून पाहिला पहिल्यांदाच. पण तेव्हा एक चमत्कार घडला. विक्रमला आपल्या मुलाचा मेलेला चेहरा डोळ्यासमोर आणताच आला नाही. तेव्हाच त्याच्या छातीत वीज चमकल्यासारखी झाली आणि त्याचं सर्वांग त्याला सांगू लागलं, पुरे आता, संपलं सगळं. विक्रमने आपला हात आनंदाच्या नाकाजवळ नेला. श्वास खरोखरच थांबला होता. ज्या व्यक्तीच्या मृताबद्दल कधीच विचार केला नाही त्याच व्यक्तीचा मृतदेह विक्रमच्या मांडीवर होता. आतापर्यंत त्याच्या आयुष्यात त्याने प्रेम केलेले प्रत्येक व्यक्ती मृत पावली. माहामाया निळावंति या कादंबरीचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.